नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पशुपालक मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत मॅनकाइंड कंपनीच्या बोलस totavit याबाबत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण chelated totavit bolus कधी द्यायची, कुठल्या जनावरांमध्ये द्यायची, याचा डोस कसा द्यायचा, या सर्व गोष्टी आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. chelated totavit बोलसमध्ये copper, iron, manganese, zinc, iodine, cobalt, vitamin E, selenium सोबतच लाईव्ह यीस्ट हे घटक आहेत. chelated totavit bolus या डब्बीमध्ये वीस गोळ्या येतात. जर आपले जनावरे गाई, म्हैस किंवा पहिलारू कालवड तर वेळेवर माज करत नसेल किंवा माज कमी दाखवत असेल किंवा जर जनावरांमध्ये ट्रेस मिनरल्सची कमतरता असेल त्या ठिकाणी आपण chelated totavit बोलसचा वापर करू शकतो. जर जनावरांमध्ये रिपीट ब्रीडिंगची समस्या असेल त्या ठिकाणीही आपण या गोळ्या वापरू शकतो. जे जनावर माज करत नाही किंवा माज दाखवत नाही त्या ठिकाणी आपण chelated totavit bolus वापरू शकतो. पहिलारू कालवडींमध्ये जर गर्भपिशवीची समस्या असेल, गर्भ गर्भपिशवीची वाढ होत नसेल त्या ठिकाणी आपण या गोळ्यांचा वापर करू शकतो व कालवडीची गर्भपि पिशवी वाढण्यास या गोळ्यांनी आपल्याला नक्कीच फायदा होतो. त्यासोबतच ज्या जनावरांमध्ये ट्रेस मिनरल्सची कमतरता आहे त्या ठिकाणी आपण या गोळ्या वापरू शकतो. सोबतच totavit bolus जनावरांमध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचे देखील काम करते. यामुळे जनावरे निरोगी राहतात. ज्या जनावरांमध्ये गर्भधारणेसंदर्भात कुठलीही समस्या असेल, जसे की जनावरे गाई, म्हशी वेळेला माजावरती येतात पण गर्भधारणा होत नाही, त्या ठिकाणी आपण chelated totavit बोलसचा वापर करू शकतो. यामुळे आपल्याला गाई आणि म्हैस यांची गर्भधारणा होण्यास मदत होते. जर चिटे chelated totavit बोलसच्या डोसबद्दल सांगायचे झाले तर जे पशु माजावर येत नसतील त्या ठिकाणी आपण रोज एक गोळी वीस दिवस देऊ शकतो. तसेच जे जनावर माजावर येतात पण गर्भधारणा होत नाही त्या ठिकाणी आपण या गोळ्या गाई म्हशी भरवल्यानंतर वीस दिवस दररोज देऊ शकतो. त्यासोबतच जर आपण आपल्या जनावरांना मिनरल मिक्सचर खाऊ घालत असाल तरीही जनावरे माजावर येत नसतील किंवा गर्भपिशवीची वाढ होत नसेल त्या ठिकाणी सुद्धा आपण chelated totavit बोलसचा वापर करू शकतो. या सर्व प्रॉब्लेममध्ये आपल्याला या गोळ्यांचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.